नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात. तर इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे, त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया. महाराष्ट्र शासन आपल्या राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलीचे जीवनमान सुधारण्यासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्यासाठी शासन अशा कुटुंबासाठी वेळोवेळी विविध योजना राबवित असते. आज आपण राज्यातील विजा भटक्या जमाती आणि विमाप्र प्रवर्गाच्या कुटुंबातील मुलींच्या सामाजिक व आर्थिक उत्पन्नासाठी सुरू करण्यात आलेल्या अशाच एक योजनेची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, ज्या योजनेचे नाव आहे सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना. समाजात आज सुद्धा काही कुटुंबे ही मुलींना मुलांच्या तुलनेत कमी महत्त्व देतात व ते मुलींच्या शिक्षणाला सुद्धा कमी महत्त्व देतात व मुलींना शिक्षण पूर्ण करण्यापासून वंचित ठेवतात. महाराष्ट्र राज्यातील बहुतांश कुटुंबे ही अजून सुद्धा दारिद्र्य रेषेखाली स्वतःचे जीवन जगत आहे. तसेच त्यांच्याजवळ उत्पन्नाचे कुठल्याच प्रकारचे स्थायी साधन नसल्या कारणामुळे त्यांची आर्थिक स्थिती कमजोर असते. त्यामुळे त्यांना आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करता येत नाही. त्यामुळे अशा गरीब परिवारातील मुलींचे स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यापासून वंचित राहतात. कुटुंबाची आर्थिक स्थिती गरीब असल्या कारणामुळे त्यांना आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैशासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावे लागते. तसेच जास्त व्याजदराने कर्ज घ्यावे लागतात. घेतलेले कर्ज वेळेवर फेडू न शकल्यामुळे अशा परिवारातील आई वडिलांना खूप साऱ्या समस्यांना समोर जावे लागतो. त्यामुळे विजाप आणि विमाप्र प्रवर्गाच्या आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आई वडिलांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाने विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याच्या उद्देशाने सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना सुरू करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय घेतला. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीच्या या वर्गात शिक्षण घेत असलेल्या मुलं आणि मुलींच्या शिष्यवृत्ती प्रदान करणे, जेणेकरून विद्यार्थी आर्थिक अडचणीशिवाय स्वतःचे शिक्षण पूर्ण करू शकतील. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना उद्देश: महाराष्ट्र राज्यातील इयत्ता पाचवी ते सातवी मध्ये शिकणाऱ्या विजाब आणि विमाप प्रवर्गाच्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्याचे शिक्षण पूर्ण करता यावे या उद्देशाने सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेची सुरुवात करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांना आपले शिक्षण पूर्ण करण्यासाठी कोणत्याही समस्येला सामना करावा लागणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता असून देखील विद्यार्थिनी शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने सदर शिष्यवृत्ती योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. राज्यातील गरीब कुटुंबातील मुलींना त्याचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्ती योजना देऊन त्यांना सशक्त व आत्मनिर्भर बनविणे हा या सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण देऊन त्यांचे जीवनमान सुधारणे, या योजनेअंतर्गत मुलींचे सामाजिक व आर्थिक विकास करणे, मुलींचे भविष्य उज्ज्वल बनविण्यासाठी हातभार लावणे, मुलींना समाजात मानाचे स्थान मिळवून देणे, समाजात मुलीबद्दलचे असणारे नकारात्मक विचार बदलून ते सकारात्मक करणे, राज्यात गरीब कुटुंबातील मुलींना सन्मानाने जगता यावे या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. आपल्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च करण्यास असमर्थ असलेल्या आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आपल्या मुलीचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्ती संधी प्रदान करणे हा या सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेचा मुख्य उद्देश आहे.
मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे या उद्देशाने ही योजना सुरू केली गेली आहे. राज्यात होणारी भ्रूण हत्या थांबविणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यात मुलींचे शिक्षणाचे प्रमाण वाढविणे, मुलींना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणे, आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींच्या आई वडिलांना आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैशासाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासू नये, तसेच कोणाकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्याची आवश्यकता भासू नये या उद्देशाने सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहू नये या उद्देशाने या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुलींना या योजनेअंतर्गत शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देऊन त्यांचे पुढील भविष्य सुरक्षित करणे होय. योजनेचे उद्दिष्ट महाराष्ट्रातील इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवी मध्ये शिकणाऱ्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती आणि विमाप्र प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील मुलींना त्यांचे शिक्षण पूर्ण करता यावे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना एक महत्त्वाची योजना मानली जाते. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाद्वारे या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. शिक्षणासाठी अर्थसहाय्य देऊन राज्यातील मुलींचे जीवनमान सुधारण्यासाठी तसेच त्यांना त्यांचे सशक्त व आत्मनिर्भर बनविण्याच्या दृष्टीने तसेच त्यांना सामाजिक व आर्थिक विकास होण्यासाठी सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना एक अत्यंत महत्त्वाची अशी योजना ठरणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया ऑफलाईन ठेवण्यात आली आहे. त्यामुळे अर्जदाराला अर्ज करताना कुठल्याही समस्येला सामना करावा लागणार नाही. या योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची रक्कम लाभार्थी विद्यार्थ्यांच्या राष्ट्रीयकृत बँक खात्यात डीबीटीच्या सहाय्याने जमा करण्यात येईल. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती आणि अर्थसहाय्य योजनेसाठी विहित केलेल्या तरतुदीनुसार नियम व अटीची पूर्तता करीत असलेल्या विद्यार्थिनीच अर्ज करावेत. शासनाच्या शिष्यवृत्ती योजनेचा लाभ मिळत असलेल्या विद्यार्थिनीस सदर योजना लागू असणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज करण्यापूर्वी शिष्यवृत्तीचा लाभ घेतला असेल अशा विद्यार्थ्यांना पुन्हा अर्ज करू नये. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना ही फक्त मुलींसाठी असून मुलांनी यामध्ये अर्ज करू नये. विद्यार्थ्यांनी ऑफलाईन अर्ज भरताना अचूक व परिपूर्ण माहिती भरावी व अर्जासोबत योग्य ती कागदपत्रे जोडावी. अर्जदार विद्यार्थ्यांचे फक्त राष्ट्रीयकृत बँकेतच बचत खाते असावे. विद्यार्थ्यांनी बँकेची माहिती भरताना स्वतःचे खाते असलेले राष्ट्रीयकृत बँकेचे अद्ययावत माहिती अर्जामध्ये व्यवस्थितरित्या नमूद करावी. पालकांची अथवा इतर व्यक्तीचे बँक खाते शिष्यवृत्तीसाठी विचारात घेतले जाणार नाही. ऑनलाईन अर्जासोबत विद्यार्थ्यांनी आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करावी व इतर कोणतीही कागदपत्रे अपलोड करू नये. योजनेअंतर्गत दिले जाणारे अर्थसहाय्य. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत इयत्ता पाचवी व इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दरमहा साठ रुपये प्रमाणे दहा महिन्याकरिता सहाशे रुपये शिष्यवृत्तीची रक्कम दिली जाईल. इयत्ता आठवी व इयत्ता दहावी पर्यंत शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थिनीस प्रत्येक शैक्षणिक वर्षात जून ते मार्च असे दहा महिने रुपये शंभर रुपये प्रमाणे शिष्यवृत्ती दिली जाते. शिष्यवृत्ती दर व कालावधी पाचवी ते सातवी दरमहा साठ रुपये प्रमाणे दहा महिन्याचे सहाशे रुपये, आठवी ते दहावी दरमहा शंभर रुपये प्रमाणे दहा महिन्याचे एक हजार रुपये अदा केले जातात.
तर ही योजना या प्रवर्गासाठी लागू आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष प्रवर्गासाठी लागू आहे. योजनेचा लाभ राज्यातील सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत राज्यातील विमुक्त जाती आणि भटक्या जमाती तसेच विमाप प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना तसेच शिक्षण पूर्ण करण्यासाठी शिष्यवृत्ती ज्या रूपाने आर्थिक सहाय्य केले जाते. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत राज्यातील विद्यार्थिनी स्वतःचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी सशक्त व आत्मनिर्भर बनतील. इयत्ता पाचवी ते इयत्ता सातवीमध्ये शिकणाऱ्या मुलींना तसेच इयत्ता आठवी ते इयत्ता दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेच्या मदतीने राज्यातील विजाभ आणि विमाप्र प्रवर्गातील विद्यार्थिनीचे जीवनमान सुधारेल. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना सामाजिक व आर्थिक विकास होईल. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आपल्या मुलीचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी पैशासाठी कोणावर अवलंबून राहण्याची आवश्यकता भासणार नाही, तसेच कोणाकडून जास्त व्याजाने कर्ज घेण्याची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. तर या योजनेअंतर्गत आवश्यक असणारे कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, email I D, mobile number, passport आकाराचे फोटो, विद्यार्थिनीच्या मागील लगतच्या अभ्यासक्रमाच्या गुणवत्तेची साक्षांकित प्रत, उत्पन्नाचा दाखला, राष्ट्रीयकृत बँकेचे बचत खाते, पासबुकची झेरॉक्सची प्रत जोडावी आणि त्यासोबत शपथपत्र जोडणे अनिवार्य आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सावित्रीबाई शिष्यवृत्ती योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.